हाय हॅलो श्री स्वामी समर्थ. आज मी दाखवणार आहे भरली वांगी. जरा वेगळ्या पद्धतीचे एकदा करून बघा. त्याला लागणार साहित्य बघा: वांगी, जिरी, मोहरी, लवंग, दालचीन, काळी मिरी, लाल मिरची पावडर, मीठ, हळद, कोथिंबीर, शेंगदाणे, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, कढीपत्ता, टॅमॅटो, कांदे, हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ, हिंग आणि तेल. करून घेऊया. पाण्यात टाकायचे वांगी, नाही तर काळी पडतात. इकडे कोल्हापूरला पांढरी वांगी मिळतात, खायला चवीला असतात ते. आत किडलेले आहेत का बघा. वांगी पाणी टाकलं, थोडे मीठ टाकून घेऊया, म्हणजे काळी पडत नाहीत ते. कढई ठेवली आहे. ते सगळं साहित्य भाजून घेऊया आपण, त्याचं वाटण करायचं आहे. टॅमॅटो मी धुवून चिरून त्यातले सगळे बी काढून घेतलेत. टॅमॅटोमध्ये बी कधीच ठेवायचं नाही, त्यामुळे स्टोनचा प्रॉब्लेम होतो, त्यामुळं बी काढायचे आणि मगच टॅमॅटो घ्यायचे. कुठलीही भाजी करा पण टॅमॅटोतले बी काढत जावा. शेंगदाणे भाजून घेऊया. एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा, वेगळ्या पद्धतीची आहे. नेहमी नेहमी आपण आहे शेंगदाणे फक्त घालतो, ह्यात जरा बघा हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ घातल्या, थोडं वेगळ्या पद्धतीने केल्या. काढून घेऊया. आता डाळ भाजून घेऊया. एक दीड चमच हरभऱ्याची डाळ घेतली आणि एक चमच उडदाची डाळ घेतली आहे. ते पण आपण चांगले भाजून घेऊया. ह्यामुळे खूप टेस्ट छान येते. एकदा तुम्ही करून बघा. शक्यतो डाळ कोण घालत नाहीये. डाळ भाजली तर ती पण काढून घेऊया. हे सगळं वाटण एकत्र करायचं आहे, त्यामुळे त्यातच टाकून घेऊया.
खोबरं, लसूण, उडदाच्या डाळीचा हरभऱ्याचा इतका छान सुवास सुटला आहे. जिरं टाकूया त्यात, दालचिनीचा तुकडा, पाच सहा लवंग आणि चार पाच काळे मिरे. यातच कढीपत्ता थोडा टाकूया. कढीपत्ता वाटणात टाकला की त्याची टेस्ट खूप छान येते. हे पण भाजून झालं, आता हे पण काढून घेऊया ह्यात. आता वाटण वाटून घेऊया आपण. चला, मसाला वाटून झालाय, अगदी बारीक वाटलाय बघा. त्यात आपण थोडी लाल मिरची पावडर, मीठ आणि हळद टाकून घेऊया. अगदी बारीक डाळ वगैरे सगळं वाटलं गेलं पाहिजे. वांगी भरून घेऊया. फोडणी देऊन घेऊया. कढई तेल याला थोडं जास्तच लागतं.
जिरे मोहरी टाकूया, थोडासा कढीपत्ता, कांदा. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा. हिंग तेलात जळते त्यामुळं नंतर टाकते हिंग. हिंगाने चव खूप छान येते. कांदा थोडा परतून झाला त्याचा टॅमॅटो टॅमॅटो धुवून बी काढून घ्या, तसं टाकू नका. मी याचे पूर्ण बी काढून घेतलेत. आता हे चांगलं परतून घेऊया, एक दोन मिनटं तरी लागतील परतून घ्यायला व्यवस्थित. आता हे छान परतून झाले. आता मी ही घरातला मसाला आहे, कोल्हापुरी मसाला आहे घरचा. दोन मिनटं परतून घेऊया. एकदा हे वांग करून नक्की बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. हरभऱ्याची डाळ आणि उडदाच्या डाळीने टेस्ट येते, कोणीही ते टाकत नाही आहे, पण मी गावरान पद्धतीने इकडे केले. मिक्सरचं भांडं जे होतं ना ते धुवून पाणी आता त्याला शिजून देऊया. आधीमध्ये जरा हलवून घ्यायचं. एक पाच दहा मिनटं झाकून ठेवूया आणि आधीमध्ये बघायचं सारखा, आता खाली लागेल ते जर बघूया.
अजून वांगं शिजलेलं नाही आहे, दोन तीन मिनटं लागतील. कलर किती छान आला आहे बघा. एक दोन एक दोन मिनटांनी असं हलवायचं, आता खाली लागेल भाजी. एक दोन मिनटं ठेवूया. चला, आपल्या वांग्याची भाजी झाल्या. शिजले बघा खूप छान असं कलर किती छान आलाय बघा. गॅस बंद करून घेऊया. वांग्याची भाजी झाल्या. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.